की मोठे मोठे वक्ते आलेले आहेत आणि हे सगळे वक्ते हरहुन्नरी आहेत. त्याच्यातल्या दोघी जणींचं तर आत्ता आपण बघितलेलंच आहे. आणि मला असं वाटतं की हमीद आलेला आहे आणि हमीदनी जे ओळख आत्ता सगळी करून दिली आहे त्याच्यामुळे मी पुन्हा पुन्हा ओळख नाही करून देणार आहे. फक्त हमीद सरांचं जे मानसरंग प्रकल्प आहे आणि त्याचंच हे सगळं प्रॉडक्ट आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं हमीद तू पहिल्यांदा थोडं मानसरंगविषयी आणि या सगळ्या नाटकाच्या प्रोसेसविषयी आणि अर्थातच स्त्रीचं आरोग्य, मानसिक आरोग्य.
नमस्कार सगळ्यांना. फक्त सुरुवातीला नमूद करतो की विद्याताईंची आठवण मनामध्ये आहे. Miloon Saryajaniच्या व्यासपीठावरती विद्यार्थी गेल्यानंतर पहिल्यांदाच मी येतोय, त्याच्यामुळे मुद्दामून नमूद करू इच्छितो हे. मानसरंग हा प्रकल्प अतुल पेठे, राजीव नाईक आणि त्यांच्याबरोबर परिवर्तन संस्थेने आम्ही गेली 3 वर्ष चालवला. त्याची खरं तर सुरुवात ही रिंगण नाटक हे जे अतुल पेठेंच्या बरोबर डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या निर्घृण खुनानंतर आम्ही केलं होतं त्याच्यामधून झाली. आणि त्याच्यातनं आम्हाला म्हणजे मानसिक आरोग्य आणि सामाजिक आरोग्याचा काय संदर्भ आहे ते स्पष्ट व्हायला लागलं की मनामध्ये खूप राग होता, वेदना होती, अस्वस्थता होती, पण जे काही व्यक्त करायचं आहे आपल्याला ते संविधानाच्या माध्यमातूनच व्यक्त करायचं अशी धारणा पण होती. आणि त्यावेळेला अतुलनी आम्हाला हे रिंगण नाटकाचं कल्पना मांडली, त्यातनं ती रिंगण नाटकं घडत गेली. आणि त्यातनं हळूहळू मला स्वतःला असं लक्षात यायला लागलं की माझ्या स्वतःच्याच मानसिक आरोग्यासाठी आणि अनिसाच्या कार्यकर्त्यांच्या मानसिक आरोग्यासाठी देखील ही खूप महत्त्वाची गोष्ट घडते. जे आम्ही अदरवाईज बोलू शकत नव्हतो, व्यक्त करू शकत नव्हतो, ते कलेच्या माध्यमातून व्यक्त होत होतं, भावनांचा निचरा होत होता. आणि त्यातून मग मानसरंग म्हणजे त्याच कलेचा एक्सप्रेसिव्ह आर्ट ज्याला म्हणतात त्याचा वापर मानसिक आरोग्याच्या क्षेत्रामध्ये आपण कसा करू शकतो. प्रबोधनाच्या हिशोबाने आम्ही सुरुवात केलेली, पण हळूहळू आमच्या असं लक्षात यायला लागलं की ते उपचाराच्या पातळीवरती देखील अनेक पातळ्यांवरती उपयोगी होते. आणि म्हणून मग आम्ही असे महाराष्ट्रातले 10 अतुलनी आणि राजीव नाईकांनी प्रामुख्याने 10 तरुण नाटककार निवडले की जे मानसिक आरोग्याच्या विषयी नाटकं करतील आणि त्यांना मानसिक आरोग्याचं शास्त्र समजावून सांगण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना पूर्ण मोकळीक देण्यात आली की या विषयाला धरून तुम्ही नाटकं करा. आणि त्यामधून हे नाटक ए बिस्मिल्ला उभं राहिलेलं आहे. आणि खूप समाधान आणि आनंद वाटतो की अशी 10 नाटकं गेल्या 3 वर्षामध्ये उभी राहिली आणि त्यांचे 100 पेक्षा जास्त प्रयोग झाले. आणि त्यातनं आणि ती त्याची बांधणीच अशी केली की 1 तासाचं नाटक आणि त्यानंतर चर्चा, त्यामुळे त्या अनुषंगाने त्या प्रश्नांवरती चर्चा व्हावी आणि मानसिक आजार याला धरून असलेली एक कलंकाची भावना आपल्या समाजामध्ये आहे ती थोडी पातळ व्हायला त्यांनी मदत व्हावी अशी अपेक्षा होती.
आता हिना, तुला मला विचारावंसं वाटतंय की की आत्ता जसं आपण बघितलं ए बिस्मिल्ला, आणि आपण असं म्हणतोय की स्त्रियांचे प्रश्न खूप आहेत, स्त्रियांच्या दुय्यमत्वाचा आहे, हिंसेचा आहे, भयाचा आहे, सर्व प्रकारचे प्रश्न त्याच्यामध्ये आहेत. धर्माचा विशेषतः आत्ता असं वाटतं की या सगळ्या ए बिस्मिल्लामधनं आपण मुस्लिम लोकांच्या विषयी बोललो. खरं म्हणजे असं आहे की धर्म आणि अध्यात्म याचं जवळचं नातं असलं पाहिजे. म्हणजे स्वला आपण पूर्ण म्हणजे मानवजातीला कवेत घेऊन आपण स्वचा विस्तार करणं असं म्हणजे खरं अध्यात्म आहे. आणि अध्यात्म आणि धर्माचं नाळेचं नातं आहे, पण ते तुटत चाललंय. आणि त्याच्यामुळे जेव्हा बिस्मिल्लामधल्या मुस्लिम महिलेचा आपण प्रश्न मांडला तेव्हा तुला असं काय लक्षात आलं की हिंदू स्त्रीची घुसमट आणि मुस्लिम स्त्रीची घुसमट याच्यामध्ये बेसिकली काही फरक आहे का? ते खरं म्हणजे एकच आहे आणि परिस्थितीनुसार त्याची रिफ्लेक्शन्स वेगळी आहेत असं.
अशा विभाजनामध्ये मला वाटत नाही आपल्याला बघता येईल. ती खूप सापेक्ष गोष्ट आहे, पण ॲट the same time धर्म ही गोष्ट अलीकडे खूप मोठा फॅक्टर आहे. म्हणजे आपण बघतो की अनेक प्रकारे धर्म पितृसत्ता, म्हणजे धर्माच्या मुळाशीच पितृसत्ता असल्यामुळे मग तो कुठलाही धर्म असला की तिथे स्त्री ही दुय्यम होते आणि त्यामुळे तिचा जो काही जाच असेल, तिचे जे काही प्रश्न असतील, समस्या असतील, त्या पुन्हा तिथे जाऊन अडकतात. पण इथं धर्म ही गोष्ट जी ज्या पद्धतीने अलीकडे त्याच्याविषयीची जे अँटेने खूप ऑन व्हायला लागलेले आहेत आपल्या सगळ्यांचे, त्याच्यामुळं तो भाग म्हणजे मुस्लिम स्त्रीच्या प्रश्नाचा भाग हा अधिक टोकदार होतो आणि तो दुहेरी पण होतो असं मला वाटतं. एक अंतर्गत स्वतःच्या धर्मातून आणि एक ती ज्या धर्मात जन्मली नाही त्या बाह्य धर्मांमधनं सुद्धा होतोय. म्हणजे जसं बघता येईल की बिस्मिल्लाचं सुद्धा तिला तिच्या म्हणजे समाज काय वाढीच्या काळामध्ये तिच्या ज्या काही धार्मिक परंपरा असतील, प्रथा असतील, त्याचं कुठे ना कुठे छोटे छोटे पर्कोलेशन्स आहेत. पण काही जे काही तिच्यावरती लादले गेलेल्या गोष्टी आहेत त्या बाहेरच्या बाह्य धर्म किंवा बाह्य धर्मांमधल्या टोकदार भूमिकांमुळे अधिक लादल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे इथे मुस्लिम स्त्रीचा प्रश्न म्हणजे कुठल्याही खरं तर बहुसंख्याक समाजामध्ये कुठल्याही अल्पसंख्याक समाजाचा हा मुद्दा दुहेरी पद्धतीने होतो, कारण तो अल्पसंख्याक असतो, त्यामुळे त्याच्या आत असणाऱ्या समाजामधनं काही प्रकारचे रिग्रेशन्स असतात आणि काही बाहेरनं येणारे सुद्धा असतात. तर मला असं वाटतं की असं पण हिंदू स्त्रीचे प्रश्न वेगळे, मुस्लिम स्त्रीचे प्रश्न वेगळे ढोबळ मानाने नाही म्हणता येणार, पण मूलभूत याच्यामध्ये नक्कीच फरक आहे आणि तो त्या त्या म्हणजे बुटामध्ये पाय घालूनच बघावा लागणार आहे, म्हणून आपल्याला ते त्या पद्धतीने ॲड्रेस करावे लागतील.
मला तुला रसिका विचारावं असं वाटेल, तू आता इतके प्रयोग केले, विशेषतः या बिस्मिल्लाच्या संदर्भात. प्रयोगानंतर ज्या तुमच्या चर्चा झाल्या त्या चर्चामध्ये असं लक्षात येत आहे का की म्हणजे आपला खरा हेतू तर असा आहे ना की आत्ता जे विद्वेषी वातावरण आहे, एकूण ध्रुवीकरण होत आहे, तर या सगळ्या याच्यामध्ये आपण सगळे एक आहोत, निदान स्त्री चळवळ तर सतत भगिनी भावाविषयी बोलते. तर हे बघितल्यानंतर हिंदू मुलींच्या किंवा बायकांच्या रिॲक्शन्स आणि मुस्लिम स्त्रिया आणि मुलींच्या याच्यात काही फरक जाणवतो का?
खूप इंटरेस्टिंगली दोन्ही पद्धतीने, म्हणजे चांगला फरकही आहे. अनेकदा अनेक मी नॉन मुस्लिम असं म्हणेन, कारण काही हिंदू काही ख्रिश्चन, सो नॉन मुस्लिम बायकांच्या प्रतिक्रिया आम्ही कधी इमॅजिनच केलं नव्हतं, आमच्या लक्षातच आलं नव्हतं.
हां, एक्झॅक्ट.
म्हणजे स्पेशली पनीर भुर्जी सारखी साधी गोष्ट एखादीच्या आयुष्यात एवढं वादळ आणू शकते, हे खूप स्पेसिफिक आहे, तर हे आमच्या डोक्यातही आलं नव्हतं. अशाही कमेंट्स मिळतात मुस्लिम स्त्रियांकडनं. जनरली पहिली कमेंट की मेरे को लग रहा था मैं अपनी कहानी देख रही हूँ. हे खूप सॅड आहे. म्हणजे आम्ही खूप रिलेटेबल नाटक केलं याचा आनंद व्हायचा का की ते खरं होतं याचं दुःख, हे अनेकदा कळत नाही, कारण त्या असंख्य बायका हेच म्हणतात की तो हमारी कहाणी. एक अजून इंटरेस्टिंग हे येतो, जो अनेक नॉन मुस्लिम ऑडियन्सकडनं येणारा जनरल ह्याच्यामध्ये जेव्हा चर्चा होते तेव्हा बुरख्याचा प्रश्न विचारला जातो. नाटकामध्ये तिने खूप क्लिअरली या बिस्मिल्ला नावाच्या मुलीला बुरख्याबद्दल काय वाटतं ते स्पष्ट सांगितलेलं आहे. तरीही पण मग मुस्लिम बायका बुरखा का घालत असतील? तर आम्ही म्हणतो तो आपण आपापसात तुम्ही मंगळसूत्र का घालता, राजस्थानी बायका पदर का घेतात असं नाही विचारत. तर काहीतरी एक सामाजिक चित्र म्हणून पहिलं जे डोक्यात आहे पटकन समोरच्या समाजाला मागासलेपणातले मुद्दे कसे घेता येतील असा एक मला हे दिसतो की पटकन की खरं तर प्रॉब्लेम तिथे पण आहे ना, त्याच्यावर का बोलत नाहीत असा एक येतो. पण मॅक्झिमम रिस्पॉन्सेस आम्हाला जे आलेले आहेत, आम्ही काही वस्त्यांमधनं प्रयोग केलेले आहेत आत्तापर्यंत की जिथे हिंदू मुस्लिम बायका एकत्र आहेत अशाही काही वस्त्यांमध्ये त्यांना ते खूप आवडतं की तिला सुद्धा महागाईचा प्रश्न भेडसावतोय, त्यांना ते खूप रिलेटेबल वाटतंय. आणि अनेक मुस्लिम बायकांनी हेही सांगितलंय की हमारे में से हिरोईन कभी आई नहीं थी. मुस्लिम स्त्री, एक सामान्य मुस्लिम स्त्री जी कोठेवाली नाही आहे, जी बंदुका घेऊन फिरत नाही, अशी बाई हिरोईन नाटकातनं आली नव्हती असे.
या प्रतिक्रिया आहेत.
तर मी तुला बघत असताना एकूण आपण जे बोलतोय की राजकारण आहे लैंगिकतेचं, लिंगभावाचं, या सगळं हे नाटक बघत असताना आणि विशेषतः स्त्रियांची मानसिक घुसमट जी होते किंवा त्यांच्या एकूण मानसिक आरोग्याविषयी जेव्हा आपण बोलतोय तेव्हा तुला असं वाटतं की हे जे सगळं पितृसत्ताक राजकारण आहे लिंगभाव आणि लैंगिकतेचं, त्याचा हा सगळा परिणाम आहे आणि त्याच्यामुळे स्त्रियांच्या आरोग्यावर खूप गंभीर परिणाम होतो?
नक्कीच. म्हणजे मानसिक आरोग्याच्या मागे अनेक कारणं असतात नक्कीच. त्याच्यामध्ये आपल्या अस्तित्वाशी पण संबंधित काही गोष्टी असतात. आपलं जे असणं असतं त्याच्या मुळाशी आपण कसे घडत जातो त्याचं पण राजकारण असतं. स्व जे तू म्हणालीस ते. परंतु पितृसत्ताही असते, पितृसत्ता अगदीच असते आणि तिचा कॉन्टेक्स्ट पण समजून घेणं गरजेचं आहे. तर आता आजच्या नाटकाच्या निमित्ताने जर आपण फक्त स्त्रियांच्या मानसिक आरोग्याबद्दल बोलायचं ठरवलं तर त्यांची जी लोकेशन आहे, त्यांचं एक धार्मिक लोकेशन एकतर, आणि त्याच्यामध्ये हिना म्हणाली तसं दोन्ही तऱ्हेने दुहेरी प्रकारे शोषण होतंय. एक तर धर्माच्या आतूनही होतंय, म्हणजे आपलीच कम्युनिटीसुद्धा आपल्यावरती अनेक नियम लादते आहे आणि त्याच्यामुळे पण आपली घुसमट होतीये. आणि बाहेरचे सुद्धा धर्म आणि कम्युनिटीज आपल्याला प्रतिक्रियांमधून आपलं नियंत्रण करतायत किंवा आपल्याला नकळतपणे सांगतायत की तुम्ही कसं राहिलं पाहिजे आणि कुठल्या लोकेशनमध्ये तुम्ही अडकलं पाहिजे. अगदी जुनी गोष्ट सांगायची झाली तर स्त्रीचं शोषण सुद्धा जेव्हा सुरू झालं तेव्हा पहिलं शोषण काय असेल तर स्त्री हे नावच शोषण होतं. म्हणजे स्त्रियांना असं म्हणणं की तू बाई आहेस आणि बाई म्हणून तू असं करायला पाहिजे. तर ह्या गोष्टीकडे, मूलभूत गोष्टीकडे नीट पुन्हा एकदा रिव्हिजिट केलं पाहिजे. तर याचा अर्थ बाईने काय केलं, चळवळींमधनं बायकांनी काय केलं, बाई नावाच्या ओळखीलाच पॉझिटिव्ह अर्थ देऊन चळवळीसाठी सब्जेक्ट तयार केलं. हां, म्हणजे हो हो आहे मी बाई, पण तू मला का सांगायचं बाईने कसं वागायचं. पण ह्याच्यामध्ये ना एक छोटीशी गल्लत होते माझ्या मते, आणि ती गल्लत अशी आहे की तुम्ही त्यांनी दिलेलं शोषणाचा भाग असलेलं जे नाव होतं बाई, ते तुम्ही त्याला प्रश्नांकित नाही केलं, ते तुम्ही नकळतपणे ॲक्सेप्ट करून त्याला नवीन अर्थ द्यायचं ठरवलं. तर चळवळीच्या मुळाशी माझ्या मते एक घोडचूक ही झाली की तुम्ही बाई या नावाला प्रश्न नाही कधी लावला.
आणि तो प्रश्न लैंगिकतेच्या चळवळीमधनं पुन्हा एकदा आवासून उभा राहतो. कारण की लैंगिकतेचा प्रश्न उभा राहिल्यावर मग पुरुष पण, काही पुरुष म्हणायला लागले आम्ही पण बाई, तुम्हीच का म्हणून बाई, जे मिळून साऱ्या जणीच्या प्रवासातही आपल्याला दिसतंय ना. म्हणजे मिळून साऱ्या जणीचं पण जी टॅगलाईन बदलत गेली ती याचमुळे, कारण सगळेच म्हणायला लागले की बाई या नावावर हक्क किती जणांचा आहे, मग तुम्ही शरीराने बाई आहात म्हणून का, पण शरीराने एक विशिष्ट शरीर बाई असतं हे कोणी ठरवलं? मग त्याचे जेनायटल्समुळे ठरलं का? मग त्याच्यावर अनेक वर्ष असंही लिखाण झालं की बायकांच्या फिलिंग्स पण निराळ्या असतात वगैरे वगैरे, जे की खोटं आहे, असं काही नाहीये. असं कोणाला वाटत असेल तर आताच सांगते, ते खरं नाही. आपल्या सगळ्यांच्या फिलिंग्स सिमिलरच आहेत सगळ्या ना. तर म्हणून ते खोडून काढ. आणि विचारसरणी जी तयार झाली स्त्री चळवळीची ती फार इंटरेस्टिंग झाली. 90च्या दशकामध्ये जे लिखाण झालं, जे सिद्धांतन झालं, त्याच्यामध्ये एक फार महत्त्वाचा मुद्दा पुढे आला आणि तो फार जहाल मुद्दा होता. तो असा की जेंडर, लिंगभाव हे एक नाटक असतं. लिंगभाव हा एक रचित असतं, सामाजिक रचित असतं, सामाजिक आणि सांस्कृतिक, आणि त्याच्यामध्ये धर्म पण आला, म्हणजे धर्माचाही सहभाग आहे त्याच्यामध्ये. धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक रचित आहे आणि आर्थिक सुद्धा, हे सगळी कारणं त्याच्या मागे आहेत. तर स्त्री चळवळीला सुद्धा आता नव्याने स्त्री या नावाकडे बघावं लागेल. म्हणजे आता आपण शोषणाच्या विरोधात लढायचं असेल तर स्त्री हे नाव धरून लढायचं का आपण, or should we default on that name? म्हणजे do I give up on that name? हा, म्हणजे मी बाई नाहीच असंच म्हटलं तर काय होईल ना? तू म्हण काही पण मला, पण मी बाई नाहीच, जा. ही एक जहाल भूमिका घेता येईल का चळवळीला? हा एक मुद्दा 90च्या दशकात पुढे आला. आणि त्या दृष्टीने मला वाटतं की आजच्या नाटकाच्या निमित्ताने पण बघावं लागेल, धार्मिक ओळखींच्या बाबतीत ते सेमच नाही का होते? म्हणजे आपण धरूनच चाललो आहोत की मी जन्मलो आहे एका घरात म्हणून हाच माझा धर्म आहे. मुळात ते रचितच आहे जेंडर सारखं. मग can I default on my religious identity as well? कारण का अडून राहिलोय मी माझ्या धार्मिक आयडेंटिटीवरती सुद्धा? आणि त्याचं शोषणची ट्रॅजेडी सांगताना सुद्धा ती कितपत सत्यशोधक आहे हा विचार करावा लागेल. म्हणजे त्याच्या मुळाशी जाऊन सत्य शोधावं लागेल. त्या स्त्रियांचं धार्मिक धर्मामुळे शोषण होतं हे खरंच आहे, पण त्या स्त्रियांनी त्यांच्या त्या ओळखीला सत्य मानलं आहे हे सुद्धा शोषणाचा भाग आहे. म्हणजे त्यांनी त्या नावाला आधी नाकारलं पाहिजे कुठेतरी, तेव्हा कुठे आपल्याला याच्यातनं बाहेरची वाट सापडू शकेल असं वाटतं. तर हे राजकारण जरा मी तुला अधोरेखित करून <laughs> द्यायचं म्हटलं.
मला वाटतं हमीद, आपण मानसिक आरोग्याविषयी बोलतोय, तर मला असं वाटतं की आपण जेव्हा म्हणतो आरोग्य म्हणजे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्य पूर्ण असणं, आणि ते एकमेकात गुंतलेलं आहे. आणि मग मन तर आपल्याला माहिती आहे किती गहन आहे आणि काय, तर ते मानसिक आरोग्याविषयी बोलत असताना आत्ताची विषमता किंवा आता स्त्री चळवळीमुळे स्त्रियांना जी समतेची जाणीव झाली, त्याचं भान आलं, मग पुन्हा सांस्कृतिक राजकारणांनी स्त्रियांना अटकलं जाते की काय अशी भीती वाटणं, या सगळ्याचा कसा कसा स्त्रियांच्या मानसिक आरोग्यावरती परिणाम होतो आणि काय होतो?
या सगळ्याचा खूप, कारण की माणसाचं मन हे त्याच्या भोवतालापासून वेगळं काही काढता येत नाही आणि त्याचा त्याच्यावरती परिणाम सातत्याने होतच असतो. एक छोटा अनुभव सांगतो मी. आत्ता येताना साताऱ्यावरनं दवाखान्यात पेशंट बघून आलो. शेवटच्या 2-3 पेशंटमध्ये माझ्या एक 12वीतली मुलगी आली होती. तिला फिटेचा आजार होता आणि जवळजवळ वर्षभर उपचार चालू नव्हता. आई तिला घेऊन आली होती. मी तिला विचारलं की का नाही ट्रीटमेंट दिली, तर ती म्हटली की नवरा मुलीला उपचार द्यायच्या विरोधामध्ये, तो पैसे देत नव्हता आणि म्हणून मी ट्रीटमेंटला नाही आले. आणि पुढे ती असं म्हटली की आता हे लाडक्या बहिणीचे 2,500 आले म्हणून. मला इतकं बोचलं ते मनामध्ये की म्हणजे तिला काहीच स्वातंत्र्य, म्हणजे नुसतं आजार होणं नाही, पण तुम्ही मदत कशी मागणार, ती मदत तुम्हाला सातत्याने मिळणार का नाही, त्यातनं तुम्ही बरे होणार का नाही, अशा सगळ्यावरती त्याचा परिणाम होतो. आणि खास करून मानसिक आरोग्याच्या आजाराच्या दृष्टीनं बघितलं तर आता आपल्या इथे आपण बघितलंय की अंगात येणाऱ्या बहुतांश बायाच असतात. म्हणजे आता जमीरने तसं म्हटल्यानंतर आता ह्याला काय शब्द वापरायचा असा मला प्रश्न पडलाय, पण जोपर्यंत तो नवीन काही सांगत नाही तोपर्यंत आपण बायाच म्हणूया त्यांना. तर कोट अन कोट. तर आणि त्याचा एक खूप थेट संबंध हा पितृसत्ताक पद्धतीशी आहे की त्यांना बोलायला मिळत नाही, व्यक्त होण्याची संधी नाही. अंगात देव आला की जी सासू आणि नवरा मारहाण करत असतात तेच पायी पडतात. त्याच्यामुळं तिनं शोधलेली ती एक वाट आहे त्याच्यामध्ये. किंवा भारतीय उपखंडामध्ये प्रामुख्याने असं म्हटलं जातं की निराशेसारखे आजार जे आहेत, मानसिक आजार, ते बहुतांश वेळेला शरीराच्या माध्यमातून व्यक्त होतात, खास करून महिलांच्या बाबतीमध्ये, ज्याला भावनांचं शारीरिकरण असं म्हणतात. कारण की तिला बोलायची, व्यक्त होण्याची संधी नाही, घुसमट नाही, घुसमट कुठनं व्यक्त करणार. आणि दुसऱ्या बाजूला हे पण तितकंच खरं आहे की ती फक्त स्त्रीपुरतं मर्यादित नाही ना ते, म्हणजे पुरुषाला मोकळेपणाने रडता येत नाही किंवा त्याला मोकळेपणाने मदत मागता येत नाही, हे देखील त्याच्या मानसिक आरोग्याच्या साठी अहितकारक असलेली गोष्ट आहे. त्याच्यामुळं ती वेगवेगळ्या पातळ्यांवरती मला वाटतं म्हणजे लक्षणांपासून ते मदत घेण्यापर्यंत. अगदी दारूचा प्रश्न जरी आपण बघितला, अनेकदा आपण या नजरेने त्याकडे बघत नाही, परंतु खूप मोठ्या प्रमाणात समाजात पुरुष हे भावना व्यक्त करता येत नाहीत म्हणून दारू पितात, किंवा पुरुषत्वाची जी संकल्पना त्याच्यावरती समाजाने लादलेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी धाडसी असणं, त्यांनी भावना व्यक्त न करणं, त्यांनी मदत न मागणं, न रडणं, या सगळ्यातनं मग व्यसनाकडे जाणं, अशा अनेक पातळ्यांवरती मला वाटतं ते काम करत असतं. आणि म्हणून त्याच्याविषयी जागरूक असणं फार आवश्यक आहे.
आणि आता जे स्त्रियांचे आजार सुद्धा म्हणजे ब्लड प्रेशर असणं, हार्ट अटॅक येणं, हे सुद्धा थोडं जास्ती दिसायला लागलंय. तर त्या अर्थाने मी म्हणते की आता बायकांनी नोकऱ्या करणं, त्यातली टेन्शन्स असणं, शिवाय एकूण बायकांनी म्हणजे कसं म्हणतो आपण कॉम्पिटिशनमध्ये, कटथ्रोट कॉम्पिटिशनमध्ये जाणं, या सगळ्यांनी, आणि ते बोलताच येत नाही, म्हणजे मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य या दोघांचं जे अतूट नातं आहे त्याच्यातून हे आता जास्ती होतंय का? म्हणजे मुळात हार्ट अटॅक आणि असं जे जास्ती दिसू लागलंय बायकांच्यात पूर्वीच्या मानाने, म्हणजे का ते खरंच नाहीये असं म्हटलं जातं ते?
म्हणजे मी जर तसं काही म्हटलं तर जमीरच्या थेरीला छेद जाईल, <laughs> त्याच्यामुळे पण स्त्री पुरुष हा भाग सोडूया, परंतु म्हणजे याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत की जैविक पातळीवरती स्त्री आणि पुरुषांमध्ये फरक आहेत, सगळंच काही एकसारखं नाही आहे, आपल्या अवयवांपासून फरक आहे. आणि भावनांच्या बेसिक स्ट्रक्चरमध्ये जरी फरक नसला तरी अभिव्यक्तीमध्ये फरक आहे. ते फरक हे काही फक्त स्त्री पुरुष एवढेच नाही, अगदी आपण जातीचा धर्माचा पण त्याच्यावरती एक पगडा असतो. तुम्ही म्हणजे ते जन्मता तुम्ही कसे असता ही वेगळी बाब आहे, परंतु तुम्ही जेव्हा घडता त्यावेळेला त्या सगळ्याचा त्याच्यावरती परिणाम होत असतो त्याच्यावरती.
ते टिपरू शकता सगळी.
आणि त्यामुळं स्त्रियांना या कालखंडामध्ये आणि पुरुषांना पण, म्हणजे काही वेळेला जसं स्त्रियांना हे बोलता येत नाही, व्यक्त करता येत नाही, घुसमट होतीये, तशी दुसऱ्या बाजूला पुरुषांची पण ती घुसमट आहे, कारण की त्याला मोकळेपणाने आपल्या सहचरणीचं यश स्वीकारता येत नाहीये, त्याला त्याचा आनंद घेता येत नाहीये, त्याला ते बोलता पण येत नाहीये. म्हणजे सर्व पातळ्यांवरती मनावरती जोपर्यंत तुम्ही मोकळेपणाने त्याकडे बघायला शिकत नाही, कारण समाज म्हणून एका कमी कालखंडामध्ये आपण एका खूप मोठ्या बदलाला सामोरं जातो, त्यावेळेला त्याचा परिणाम हा कुठेतरी दिसून येतो. आणि तो मग एकतर तुम्ही मोकळेपणाने बोलायला पाहिजे आणि सोडवून घ्यायला पाहिजे, जसं त्या बीनी सोडवला, नाहीतर मग त्याचा परिणाम तुमच्या, जर तुम्ही बोलला नाही त्याचा ब्लड प्रेशरवर होईल, डायबिटीसवर होईल, मानसिक आजारावर होईल, आत्महत्येवर होईल, किंवा मग घटस्फोटांवरती होईल, किंवा अस्थिर संसारांवरती होईल.
हिना, तुला मला विचारावं असं वाटतंय की तू धर्मरेषा ओलांडताना मुलाखती घेऊन, म्हणजे आंतरधर्मीय विवाह झाले अशा जोडप्यांच्या मुलाखती घेतल्या, तर त्या मुलाखती घेत असताना तुला असं काही जाणवलं का की आंतरजातीय लग्न केल्यामुळे यांना खूप काहीतरी मानसिक घुसमट होते किंवा त्याच्यातून त्यांच्या आरोग्याला कुठे धोका पोचतोय असं?
<clears throat> आंतरजातीय नाही, आम्ही आंतरधर्मीय घेतलं होतं.
धर्मीय आहे, हो.
नाही, मला असं कुठेच जाणवलं नाही की त्यांनी आंतरधर्मीय विवाह केला म्हणून त्यांच्या मानसिक अवस्थेत काहीतरी बदल झाला. कदाचित झालं असेल तर त्या जास्त मुक्त झाले असतील असं म्हणता येईल. कारण बहुतांश म्हणजे ऑलमोस्ट सगळेच कपल जे 15 जोडप्यांचा मुलाखती घेतलेल्या आहेत, तर त्यातलं कुठलंच जोडपं लग्न झाल्या झाल्या त्यांच्या कुटुंबात, मूळ कुटुंबात राहिलेलं नाही. त्यांनी स्वतंत्र त्यांचा घरोबा संसार केलेला आहे. तर त्यामुळे तिथले जे काही ताणेबाणे असतील, ते जे फुलणं असेल, जे काही बिघडणं असेल, वाद असतील, तर ते त्या दोन माणसांमधले परस्पर असेच राहिले. त्यामुळे जो बऱ्याचदा परस्परांमधला संवादात म्हणजे विसंवादामध्ये बाहेरची माणसं खूप म्हणजे त्यांचा फॅक्टर खूप महत्त्वाचा असतो की ते काय सांगतात, ते काय भरवतात. तर इथे त्यांच्या बाबतीत तसं काहीच नव्हतं. ते दोघंच एकमेकांसाठी होते, कारण त्यांना इतर कोणी नातेवाईक नव्हते. त्यामुळे उलट त्यांचं मानसिक आरोग्य अधिक सक्षम आणि चांगलं राहिलं असेल असं मला वाटतंय.
आणि त्याच्यात असा तुला काही फरक जाणवला की मुस्लिम स्त्री आहे त्यावेळेला काहीतरी वेगळं आहे आणि हिंदू स्त्री आहे, म्हणजे आंतरधर्मीयमध्ये अशा कपल्समध्ये त्यांच्या टेन्शन्समध्ये विशेषतः मानसिक?
असं नाही जाणवलेलं, पण म्हणजे असं काहीतरी म्हणता येऊ शकेल की जेव्हा ते त्यांच्या कुटुंबियांशी पुन्हा संवाद प्रस्थापित करू पाहत होते, तर असं काहींच्या बाबतीत घडलं की समजा एखादी हिंदू स्त्री आहे जिने मुस्लिम पुरुषाशी लग्न केलेलं आहे आणि ती मुस्लिम पुरुषाच्या घरी जाते, तर साहजिक आहे खरं तर हे आपण खूप मानवी चष्म्यातनंच बघितलं पाहिजे. तिथं त्या आईला असं वाटणं की आपल्या सुनेनं डोक्यावर पदर घ्यावा, किंवा वाईसे वर्सा की एखादी मुस्लिम मुलगी आहे जिने हिंदू पुरुषाबरोबर लग्न केलेलं आहे आणि ती जेव्हा जाते तिच्या कुटुंबात, त्याच्या कुटुंबात, तर त्या आईला वाटत असतं की तिने कुंकू लावावं.
उलट.
म्हणजे अगदी ज्या काही पुन्हा पितृसत्तेशी संबंधित जे काही परंपरा आणि या गोष्टी आहेत याचं थोडं थोडंसं त्या त्या काळापुरतं त्यांना बर्डन आलं असणार आहे. पण पुन्हा तिथे चांगली गोष्ट ही राहिली की त्यांचे जे पार्टनर होते त्यांनी त्यांच्या कुटुंबियांशी संवाद साधला, ते स्वतः त्यांना बोलण्याची गरजच पडली नाही, तेच पर्वतासारखे हिमालयासारखे उभे राहिले कुटुंबियांच्या अशा प्रथा परंपरा आणि ज्याचं प्रेशर येण्याची शक्यता होती तर ते फारसं घडलं नाही.
आता रसिका थोडी तुझ्याकडे येते की आपण पर्सनल is political असं स्त्री चळवळीमध्ये म्हणतो, त्याच्यामुळे थोडं तुझा विवाह आंतरधर्मीय विवाह आहे मला वाटतं, तर त्या विषयीचा तुझा अनुभव आणि एकूण बाकी आंतरधर्मीय विवाह याच्यामध्ये काहीतरी खरं म्हणजे खूप फरक आहे आणि असं काही आहे का? सगळ्या आंतरधर्मीय विवाहात जे काय होतं बरं वाईट तसंच तुझ्या बाबतीत पण झालंय?
नाही, आमचं बरं होतं म्हणजे.
म्हणजे एक टिपिकल विरोध होता. मग शेवटी लग्नाच्या दिवशी यायचंच असतं, म्हणजे अशा पद्धतीचं आमचं फ्रँकली लग्न झालंय. आणि म्हणजे माझ्या घरनं क्लिअरली सांगितलं होतं की नाही नाही, छे छे, मुस्लिम बिस्लिम नाही, पण आता मुलगा घरी आलाय भेटायला तर श्रीखंड तर मागवलंच पाहिजे. असं ते जरा बिचारे कन्फ्यूज होते माझे आई वडील की करायचं काय याचं. पण ओव्हरऑल म्हणजे जितके मी केकवॉक मानते, जे काही छोटे छोटे प्रॉब्लेम्स होते ते मला वाटतं लग्न या संस्थेशी संदर्भात आहेत.
असतात. हो, एक्झॅक्टली.
म्हणजे ती मला तेव्हा फारशी अक्कल नव्हती, त्यामुळे ते इंटर रिलिजियसचे आहेत का लग्न संस्थे.